सिंदखेड राजाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना भाजपा अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शेख जावेद यांनी एक निवेदन दिले असून दुसरबीड इथे वार्ड क्रमांक तीन आणि चार मधील अतिक्रमण धारकांना गाव नमुना आठ उतारा मिळण्याबाबत या निवेदनात मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात अठ्ठावीस डिसेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. त्यावर काहीच पर्याय निघाला नाही. त्यामुळे आठ जानेवारी रोजी सिंदखेड राजाचे गट विकास अधिकारी यांच्याकडे देखील निवेदन दिले होते, परंतु त्यांनीही या प्रकरणी लक्ष घातलं नाही. त्यामुळे भाजपा अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष शेख जावेद यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावर आमदार शिंगणे यांनी लगेच दखल घेऊन दुसरबीडचे सरपंच पती यांच्याशी चर्चा केली आणि वार्ड क्रमांक तीन आणि चार मधील अतिक्रमण धारकांना गाव नमुना आठ देण्याची व्यवस्था करावी असे निर्देश दिले. त्यामुळे दुसरबीड गावातील वार्ड क्रमांक तीन आणि चार मधील अतिक्रमणधारकांना लवकरच गाव नमुना आठ उतारे मिळतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे संबंधितांनी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना धन्यवाद दिले. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.